सध्या आपण सगळे डिजिटल युगात वावरत आहोत. आपल्या प्रत्येकाच्या हातामध्ये एक मोबाईल नावाचं यंत्र आहे. त्यामुळे आजकाल माणूस भेटतो कमी आणि बोलतो कमी, कारण तो जास्तीत जास्त मोबाईलचा वापर करतो. असं म्हणतात की म्हातारपण म्हणजेच दुसरं बालपण. जसं आपल्या प्रत्येकाला आपल्या बालपणी मित्रांसोबत खेळायला, मजामस्ती करायला आवडायची ना, तसेच अनेक वयस्कर लोकांना आपल्या म्हातारपणी आपल्या वयाच्या मित्रांसोबत गप्पा गोष्टी, मजामस्ती आणि सुखदुःख यांची देवाणघेवाण करायची असते. त्यांना आपलं मन मोकळं करायचं असतं. पण त्यासाठी कुठंतरी एखादा कट्टा असणं गरजेचं आहे. म्हणजेच आपण एकत्र जमू, पण जमल्यावरती बसायला जागा पाहिजे ना, ती तर काळाची गरज आहे. आणि म्हणूनच या कट्ट्याची हीच गरज ओळखून प्राध्यापक रामदास झोळ सरांनी बाकड्यांची सोय केली. आता हे सगळे वयस्कर तरुण चेहरे जे खूप आनंदी आहेत, हे नक्कीच प्राध्यापक रामदास झोळ सरांना मनापासून आशीर्वाद देत असतील, नाही का?
मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी येणाऱ्या 20 तारखेला रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून प्राध्यापक रामदास झोळ सरांना प्रचंड बहुमताने विजयी करा व एका उच्च शिक्षित दूरदृष्टी असलेल्या नेत्याला आमदार म्हणून काम करण्याची संधी द्या.
आपल्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी, युवा पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी, शिक्षण, आरोग्य, रोजगारासोबतच शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी, दलित, वंचित, शोषितांचा आवाज बनून गरजवंतांच्या आरक्षण लढाईत सदैव सहभाग नोंदवणाऱ्या आणि आरक्षण भेटलंच पाहिजे यासाठी संघर्ष करणाऱ्या प्राध्यापक रामदास मधुकर झोळ सरांना येणाऱ्या 20 तारखेला रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करू आणि आपल्या karmala madha मतदारसंघाला सुजलम सुफलम बनवण्यासाठी दूरदृष्टी असलेल्या आपल्या हक्काच्या माणसाला आमदार म्हणून निवडून देऊ.